श्री क्षेत्र तेर येथे चैत्रवारीला श्री गोरोबा काकांच्या मंदिरात त्यांची समाधी पुढे देहुकर फडाचे कार्यक्रम होतात. चैत्रवद्य एकादशीला सकाळी दिंडी सोहळा निघतो. तो तेर गावामध्ये आल्यानंतर श्री त्रिविक्रम मंदिराजवळ अभंग म्हणून गावातील गोरोबा काकांच्या वाड्यात दिंडी जाते. तिथे देहुकर महाराज अभंग म्हणून आरती करतात. नंतर पुजारी देहुकर महाराज आणि फडावरील मानकरी वाशीचे सातप्पा यांचे वंशज थोबडे हे काकांचा मुखवटा पालखीमध्ये ठेवतात. नंतर हा दिंडी सोहळा मंदिरात परत येतो. चैत्रवद्य एकादशीस रात्री श्री गोरोबा काकांची समाधी पुढे देहुकर महाराजांचे कीर्तन आणि नंतर जागर होतो. चैत्रवद्य द्वादशीच्या क्षीरापतीचे कीर्तन थोबडे महाराज करतात. चैत्रवद्य त्रयोदशी गोरोबा काकांची पुण्यतिथी कीर्तन श्री देहुकर महाराजांचे होते. चैत्रवद्य चतुर्दशीला नृसिंह मंदिराजवळ काल्याच्या कीर्तनाने सोहळ्याची सांगता होते. तसेच वैशाख वद्य एकादशी, मार्गशीर्ष वद्य एकादशी व माघ वद्य एकादशी यावेळेस तेर येथे श्री गोरोबा काकांच्या समाधीपुढे देहुकर फडाच्या सेवा होतात. याप्रमाणे तेर येथील श्री गोरोबा काकांच्या मंदिरातील परंपरागत सेवा चालत आलेली आहे.